नमस्कार मित्रांनो, तर आज मी आंब्याच्या कैरीचं सरबत बनवणार आहे. तर मी सांगू इच्छिते की माझे नवरोबा शेतामध्ये गेले होते आणि म्हणले मला ऊन लागलेली आहे, तर त्यांना दररोज बैल चारण्याकरता उन्हामध्ये जावं लागतं आणि त्याकरता मी म्हटलं थांबा, ऊन लागण्याची गरजच नाही, तर मस्तपैकी कैरीचं सरबत तुम्हाला बनवून देते. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, मी कैऱ्या घेतलेल्या आहे. तर याचे हे मागचे जे बुडूक आहे काढून घेतो आणि आता हे वरची साल पूर्णपैकी काढून घ्यायची. तर हे बघा, याची वरची साल मी पूर्ण काढून घेतली आंब्यांची, अशी व्यवस्थित काढून घ्यायची आणि याचे आता बारीक काप करायची. तर आंबा काही चाकून कापला नाही गेला, तर घरची मी पावशी आणलेली आहे, त्याने बघते याच्यात याची वरच्या वरची साल काढून घेते मी आता. अशी बारीक अशी अशी बारीक काप करायचे, असे व्यवस्थित मस्त काप करून घ्या आणि त्याच्यामध्ये गुळाचे खडे टाका. वाहा, आणि आता हे मिक्सरमधून तुम्ही काढून आणा. झाकण लावायचं आणि मिक्सरमधून काढून आणायचं. तुम्ही बरेच सरबत पिले असाल तर आंब्याचं सरबत तुम्ही एक वेळ पिऊन बघा. तर हे बघा, तर मी मिक्सरमधून काढून आणलेलं आहे. तर मी थंडगार असं एक गडवा पाणी घेतलं, तर याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं असं पूर्ण साधारणतः तुला चार ग्लास सरबत बनते याला मस्त, मोठे बरं, लहान असतील तर पाच सहा बनते. आणि त्याच्यामध्ये टाकायचा एक कप साखर आणि एक चमचा मीठ आणि काळं मीठ, जे शेंदी मीठ म्हणतात त्याला. आणि हे बघा, सोप मी बारीक करून घेतलेली आहे. तर मी सरबत करत आहे हमेशा वाटते हे पण उन्हाळ्यामध्ये सोपीचं सरबत पिणं चांगलं आहे, यांना ऊन लागत नाही. तर एक चमचा सोपीचं मी बारीक केलेलं हे टाकलेलं आहे पावडर.
आणि मस्त हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, सगळं मिसळलं पाहिजे. प्लस साखर विरघळायचं आहे. तर मी याला हलवून घेते. तुम्ही तुम्हाला ऊन लागली असेल आणि उन्हात जायचं असेल तर अगोदर उन्हात जाण्याच्या अगोदर हे सरबत पिऊन जा, तुम्हाला अजिबात ऊन लागणार नाही. आणि जर ऊन लागली असेल तेव्हा पण प्या, तुमची ऊन उतरून जाणार. एवढं शरीरासाठी चांगलं आहे, उन्हाळ्यामध्ये तुमच्या शरीराला थंड ठेवतं. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला रेसिपीचे तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आले असाल तर, जुन्यांनी तर केलंच आहे, त्यांनी माझे व्हिडिओ पण रेग्युलर बघत आहेत ते. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवत राहणार. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगत जा मला की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला कशाची रेसिपी हवी आहे का ते पण सांगत जा, मी तुम्हाला बनवून दाखवेल. तर आपले हे व्यवस्थित विरघडलेलं आहे. तर आता आंब्याच्या कैरीचं सरबत आपलं तयार झालेलं आहे. तर आता मी ही पिण्याकरिता देते गाळून. तर असं चाळणीने मग गाळून घ्यायचं सरबत तयार झाल्यावर. आपलं मस्त असं सरबत तयार झालेलं आहे. हे बघा, वा. तर हे बघा मस्तपैकी सरबत तयार झालेलं आहे. तर पिऊन बघा हो कसं झालंय आणि तुमची ऊन सुद्धा उतरून जाईल याने.
लय भारी झालं बिचारे.
मग
म्हणजे लिंबू सरबतपेक्षा चांगलं झालं.
आणि त्याने ऊन सुद्धा लवकर उतरते तुमची आता.
चव लय भारी आहे.
हो का?
हम्म.
चला तर मित्रांनो, एक वेळा बनवून बघा आणि पिऊन बघा, नंतर कमेंटमध्ये मला सांगा कसं झालं होतं ते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.